आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा अतिवृष्टीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती बैठकीत निर्णय जयसिंगपूर शहरामध्ये रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम होणार होता त्याचे संपूर्ण नियोजनही झाले आहे परंतु दोन दिवसांपासून शिरोळ तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आला शनिवारी दिवसभरात शिरोळ तालुक्यात सर्वाधिक पासष्ट मेमी पाऊस झाला असून रविवारी तालुक्यात अतिवृष्टीसह ऐंशी टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे अचानक ओढावलेल्या या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आयोजन समितीची बैठक पार पडली बैठकीमध्ये येणाऱ्या महिला भगिनी ज्येष्ठ नागरिक लहान मुले यांना पावसामुळे त्रास होऊन त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी पुतळा आगमन सोहळा व मिरवणूक कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन रोजी दुपारी चार वाजता घेण्याचे निश्चित केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा आणि या निमित्ताने होणारी भव्य दिव्य मिरवणूक प्रत्येकाने नजरेत साठवण्यासारखी आहे त्यामुळे ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचे भाग्य सर्वांना लाभावे या उद्देशाने हा निर्णय घेतला असल्याचे कमिटी समन्वयक यांनी सांगितले या कार्यक्रमानिमित्त मागील आठ दिवसात तालुक्याचे प्रत्येक गावातून निघालेल्या भीमज्योत परिक्रमेचे भीमसैनिक आंबेडकर प्रेमी जनता व तालुक्यातील जनतेने गावोगावी केलेल्या स्वागताबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले रोजी होणाऱ्या या भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बैठकीत करण्यात आले या बैठकीस आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्यासह पुतळा समितीचे समन्वयक सुरेश कांबळे आनंदा शिंगे बाळासाहेब कांबळे रमेश शिंदे जयपाल कांबळे माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे महेंद्र सावंत सागर बिरनगे उमेश आवळे जॉन सक्टे अनुप मधाळे रंगराव कांबळे देवेंद्र कांबळे विकास कांबळे उत्तम जगताप संजय शिंदे सुशांत भोसले सेनापती भोसले बी आर कांबळे विशाल कांबळे सुनील कांबळे माजी नगराध्यक्ष अस्लम फरास संभाजी मोरे राजेंद्र झेले रजनीकांत कांबळे राजेंद्र आडके अर्जुन देशमुख राहुल बंडगर महेश कलगुटके राहुल सावंत धम्मपाल ढाले सचिन खुडे अशोक माळगे अभिजित सावंत स्वप्नील कांबळे ओंकार कांबळे उदित पोवळे विराज कांबळे अमोल कांबळे अक्षय सावंत वैभव कांबळे केंदवा कांबळे अमित कुर्णे शरद कांबळे यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते शिरोळ तालुका आंबेडकर प्रेमी जयतेच्या वतीने आदरणीय राजेंद्र पाटील यडरावकर साहेब व जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर साहेब यांच्या सातत्यानं जो आगमन सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेला होता मात्र हवामान खात्याचा था व नैसर्गिक आपत्ती असल्यामुळे महिला लहान मुले व इतर आपल्या आंबेडकरवी जनतेला त्याचा त्रास होणे याकरता हा आगमन सोहळ्याचा कार्यक्रम आगमन सोहळ्याचा कार्यक्रम आहे तो पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित केलेला आहे तरी या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आपण जाहीर आवाहन करत आहे आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा